काय असं विशेष होतं त्या रंगपेटीत? आबाचं आणि क्षितिजचं काय नातं होतं? ऐकूया स्मिता कुलकर्णी लिखित रंगपेटी या कथेमध्ये. नमस्कार, मी मंजिरी धामणकर. कथामंजिरी या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अशाच उत्तमोत्तम कथा ऐकण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. रंगपेटी कथासंग्रहाचं नावही रंगपेटी. लेखिका स्मिता कुलकर्णी, अभिवाचक मंजिरी धामणकर. पण हा लहानपणचा फोटो कशाला लावला? तुझं ना सगळं कामच काहीतरी विचित्र असतं. नाहीतर काय? आणि हा कोणाचं काही ऐकेल तर ना. अरे हा मोठेपणाचाच फोटो लावलाय मी. 6 वर्षाचा म्हणजे मोठेपणचा? हो, 6 वर्षांचा असतानाच मी मोठा झालो. आई मला सोडून गेली आणि एका रात्रीत मोठा झालो. सॉरी यार, कमान, विसरतो विषय. संभाषण कानी आलं तेव्हा आबाने मुलांच्या घोळक्याकडे दृष्टिक्षेप टाकला. कला दालनातून आबा सहजच एक फेरफटका मारत होता. उद्यापासून कॉलेजच्या कला दालनात सर्वोत्कृष्ट विद्यार्थ्यांचं प्रदर्शन सुरू होणार होतं. म्हणजे 4 दिवस सतत धावपळ. आज प्रदर्शनाची सगळी तयारी पूर्ण झाली होती. Fine arts, commercial arts, photography असे कॉलेजचे विविध सेक्शन्स, सगळ्यांमधले निवडक विद्यार्थी आणि एक बाहेरचा निमंत्रित नवोदित कलाकार. यासाठी बाहेरून बरेच अर्ज येतात. त्यातला एक कलाकार निवडला जातो. त्याला प्रदर्शनात सहभागी होण्याचा मान मिळतो. साऱ्या देशभरात हे खूप प्रतिष्ठेचं समजलं जातं. दरवर्षीप्रमाणे प्रिन्सिपॉल साहेब उद्या या प्रदर्शनाचं उद्घाटन करतील. शहरातले सगळे नामवंत कलाकार प्रदर्शन पाहायला येतील, त्यांची चर्चासत्र रंगतील आणि आधीच रंगीत असलेलं वातावरण या प्रदर्शनाच्या निमित्ताने अधिकच रंगीबेरंगी होऊन जाईल. आबाला या वातावरणाची, इथल्या मुलांच्या विचित्र तऱ्हांची, वागण्या बोलण्याची गंमतच वाटायची. इतर कॉलेजच्या मुलांसारखे नाहीच. चपला हातात घेऊन फिरतील, कधी रुद्राक्षाच्या माळाच घालून येतील, तर कधी पिकासो मोठा की ब्राक मोठा म्हणून भांड भांड भांडतील. फिरत फिरत आबा जिथे कलाकारांचा परिचय बोर्डवर लावला होता तिथे आला आणि 6 वर्षांच्या मुलाचा तो फोटो पाहतच राहिला. कुठेतरी ओळख पटली. कोण हा?
आबा घाईने हॉलमधून बाहेर आला, पण तोपर्यंत मुलांचा मगाचा तो घोळका पांगला होता. कोण होता तो बोलणारा मुलगा? कुठे पाहिलंय त्याला? आबाने आजकाल स्टुडिओजकडे जाणं कमीच केलं होतं आणि कॅन्टीनमध्ये बसणंही. ते काम हळूहळू शंकर पाहायला लागला होता. आता आबाकडे फक्त कॅन्टीनचं व्यवस्थापन होतं, तरी आबा कॉलेजच्या बहुतेक चांगल्या विद्यार्थ्यांना ओळखत होता. पण या लहानपणच्या फोटोवरून काय ओळखणार? कुतूहलाने आबाने दुसऱ्यांदा चक्कर मारली. कोणी दिसलं नाही, पण परिचयाची पत्रकं मात्र लावली गेली होती. नाव क्षितिज देसाई. हा आपल्या कॉलेजचा नाही की, म्हणजे हा निमंत्रित कलाकार. पण कुठे ऐकलं हे नाव? हा लहानपणचा फोटोही ओळखीचा वाटतोय. म्हणजे म्हणजे आपण रिक्षा चालवायचो तेव्हाचा? शेजार पाजारचा की जवळ राहणारा? मग एकदम आठवलं, नूतन विद्या मंदिरच्या मुलांना आपण रिक्षाने आणायचो. झाली की 13-14 वर्ष. तेव्हाचा हा मुलगा होता क्षितिज देसाई. गुलमोहर सोसायटीपासून शाळा 10 मिनिटांच्या अंतरावर होती. वाटेत रहदारी तशी कमीच, मोजकी दुकानं, पण बाकी घरच. एका चौकाच्या स्टॉपवर हा रिक्षात चढायचा. जवळच्याच एका इमारतीत राहत होता. बहुतेक वेळा एकटाच उभा असायचा. कधीतरी ते आजोबा असायचे बरोबर, पण बाकी मुलांसारखं टाटा बाय बाय असलं काही नाही. हसणं नाही की रडणं नाही. इतर मुलं भांडतात, मस्ती करतात, खाऊ खातात, सांडतात. तसंही हा काहीच करायचा नाही, म्हणून कधी त्याच्याकडे लक्षही गेलं नसतं. नुसती नावापुरती ओळख राहिली असती. पण काही मुलांनी रिक्षा सोडली, काही नवी मुलं आली, रिक्षाचा मार्ग बदलला आणि क्षितिजचं घर मुलांना सोडताना सगळ्यात शेवटी यायला लागलं. मग शेवटच्या 5 मिनिटात एकटा असताना तो थोडंफार बोलायला लागला. तुमचं नाव काय, तुमचं घर कुठे आहे, आज शाळेत हे शिकवलं, आज परीक्षा आहे, वगैरे वगैरे. एकदा आबा त्याला सोडून पुढे कुठे जाऊन आला तरी हा आपला स्टॉपवरच उभा. बाळ, तू अजून इथे काय करतोयस? जा जा घरी जा, आई वाट पाहत असेल. नाही पाहणार. नाही कशी, एवढा उशीर? नाही पाहणार, मीच वाट पाहणार आईची. तीच आम्हाला सोडून गेली आहे. येईल नाही तर येणार सुद्धा नाही. भांडण करून गेली आहे ना. तू घरी जा, आई येतेच आहे. थोडा उशीर झाला असेल. केव्हा गेली आहे? मी पहिलीत असताना.
आज कॉलेजच्या आवारात तो प्रसंग आबाला लख्ख आठवला. तेव्हा तर कसं काळजाचं पाणी झालं होतं. वर्ष होऊन गेलं पोराला आईची वाट बघता बघता. तरीच बिचारा पोर नेहमी एकटा असतो, उदास दिसतो. नकळतच आबाला त्याच्याविषयी माया वाटायला लागली आणि कुठेतरी त्यालाही आबाविषयी. जणू आपलं गुपित एखाद्याला सांगितल्यावर कसं वेगळं नातं निर्माण होतं. असंच एकदा त्याने विचारलं, आबा तुमच्या घरी स्वयंपाक कोण करतं हो? रघुची आई आहे की. रघु कोण? माझा मुलगा. तुमच्या मुलाची आई त्याला मारते का हो? हो तर, मारते ना कधी कधी. म्हणजे म्हणजे ती त्याला सोडून जाणार आहे? नाही रे बाळ. मग माझी आई का गेली? भेटली की आपण तिला विचारू हं. मी तिचं ऑफिस शोधून काढेन. हो, आणि तिला पोलिसांची भीती दाखवा हं. बरं बरं. आणि सांगा, ती गेली तेव्हापासून बाबा आमच्याशी बोलत सुद्धा नाहीत. आबाला एक एक आठवणी येत राहिल्या. किती वेगवेगळी पोरं, कुणाच्या आई वडिलांशी आजी आजोबांशी छान ओळख झाली. एकट्या क्षितिजशी मैत्री मात्र त्याच्यापुरतीच राहिली. आबाने एखाद्या संजूच्या आजोबांना मंदिरात सोडावं तर कुणा तनूच्या आजीला भाजीची पिशवी घेतलेली बघून घरापर्यंत सोडावं, कुणा विजूची मावशी येणार म्हणून स्टेशनवर जावं. नूतन विद्या मंदिराच्या मुख्याध्यापकांशी सुद्धा चांगली ओळख झाली होती. आबाचं घरही शाळेपासून जवळच होतं. काही कारणाने रिक्षा चालवणं बंद पडलं तेव्हा मुख्याध्यापकांनीच नूतन कला विद्यालयात पाठवलं, कॅन्टीनच्या कामात मदतनीस म्हणून. हळूहळू कॅन्टीनची पूर्णच जबाबदारी आबाने घेतली आणि कॅन्टीनच्या मागच्या खोलीतच राहायला लागला. किती काळ लोटला, किती गोष्टींचा विसर पडला. आणि आज आज अचानक या पोराने मनाचा सगळा तळच ढवळून टाकला. जे जे विसरायचं होतं ते सगळं परत आठवायला लागलं. सगळ्या विचारात रात्र केव्हा झाली आणि केव्हा संपली आबाला पत्ताच लागला नाही. आज प्रदर्शनाचा दिवस. 10 वाजता उद्घाटन व्हायचं होतं. शंकर सकाळपासून हॉलमध्येच होता. कॅन्टीनमध्येही वर्दळ होती. कॅन्टीनची सगळी पोरं धावपळीतच होती. पण आबा 9 वाजले तरी खोलीत पडून होता. अंग दुखत होतं, किंचित कणकण होती. रात्री नीट झोप लागली नव्हती. शंकर बोलवायला आला तेव्हा मात्र आबाला उठून तयार व्हावंच लागलं. आबा, कार्यक्रम सुरू व्हायची वेळ झाली, चला की. उद्घाटनानंतर अल्पोपहाराचा कार्यक्रम होता. तसे त्यासाठीचे स्टॉल्स तयार झाले होते, पण एकदा सगळी व्यवस्था पाहायला हवी होती. आबा तयार होऊन हॉलमध्ये आला.
लांब लचक मोठ्या हॉलच्या एका टोकाला स्टेज सजलं होतं. दुसऱ्या टोकाला अल्पोपहाराचे स्टॉल्स. दोन्ही भिंतींना चित्रांचं प्रदर्शन. अतिथी कलाकाराच्या चित्रांवर मात्र अजून पडदा होता. उद्घाटनानंतर पडदा उघडणार होता. कोणत्या कलाकृतींना हा सन्मान मिळाला हे कळणार होतं. सगळ्यांनाच उत्सुकता होती. कोणत्या गुणांचा हा सन्मान होतोय? काय वैशिष्ट्य आहे या चित्रांचं? विषय मांडणी, आकार, रंग, पोत की अजून काही? वेगळा विचार की विचार मांडायची वेगळी पद्धत? कसा आहे हा क्षितिज देसाई? सगळे कलाकार, पाहुणे, प्राध्यापक आपापल्या जागांवर स्थानापन्न झाले. संचालकांनी कार्यक्रमाची सुरुवात केली. प्रमुख पाहुण्यांची ओळख, स्वागत वगैरे झाल्यानंतर पाहुण्या कलाकाराची ओळख करून दिली. क्षितिजबद्दल आपल्या परीक्षकांनी मत व्यक्त केलं ते असं: रंग हेच या कलाकाराचं मुख्य माध्यम आहे. रंगाचा जिवंतपणा आणि रंगछटेचा वेगळा वापर हेच या कलाकृतींचं वैशिष्ट्य. उद्घाटनासाठी प्रिन्सिपल साहेबांना पाचारण केलं गेलं. त्यांनी आपलं भाषण सुरू केलं. आणि म्हणूनच क्षितिजच्या विनंतीवरून मी आपल्या कॅन्टीनचे व्यवस्थापक श्री आबा पाटील यांना उद्घाटनासाठी मंचावर बोलवतो. आबा या. प्रेक्षकांमध्ये कुजबूज सुरू झाली. आबा! स्टेजवरून पुन्हा पुकारा झाला. आबा भांबवल्यागत पाहत राहिला. शंकरच पुढे झाला आणि आबांचा हात धरून स्टेजवर घेऊन निघाला. आबाने एकदा प्रिन्सिपल साहेबांच्या हसऱ्या चेहऱ्याकडे आणि एकदा क्षितिजच्या भावूक नजरेकडे पाहिलं. क्षितिजशी नजरानजर झाली. जुने दिवस डोळ्यांसमोर तरळून गेले. मग सगळं सहज झालं. दीप प्रज्वलनासाठी आबासाहेबांबरोबर दिव्यापाशी पोहोचला. दिव्याजवळ फुलं वाहिलेली एक रंगपेटी होती. जुनी, मेणाच्या खडूंची, शाळकरी मुलाची. होय, बरोबर तीच ती. आबाला आठवली. दिवा लावताना आबाचे हात थरथरले. तेव्हा प्रिन्सिपल साहेबांनी मित्रत्वाने खांद्यावर हात ठेवला आणि आबांनी स्वतःला सावरलं. तरी आपल्या खुर्चीजवळ पोचेपर्यंत आबा मनाने भूतकाळात पोचला होता. रिक्षा शाळेच्या गेटमधून आत पोचली. मुलं उतरून बॅगा घेऊन जायला लागली. हा मात्र बसलेलाच, उतरायलाच तयार नाही. डोळ्यात पाणी. काय झालं बाळा, पोट दुखतं का? घरी जायचंय का परत? काहीच उत्तर नाही. आबाने रिक्षा वळवली. चल तुला घरी सोडतो. मला घरी नाही जायचं. मग? आज परीक्षा आहे. अभ्यास नाही झाला का? ड्रॉइंगचा पेपर. हात तिच्या. सोपं आहे की मग, जावा चित्र काढा. रंगपेटी विसरलो. आता टीचर मारणार, मग घरी बाबाही मारणार.
नाही मारत रे एवढ्याशा कारणानं. मारणार, बाबा सारखेच मारतात. बरं, मी टीचरला सांगतो हां, दुसऱ्या कुणाची तरी देतील तुला. आबा स्वतःच क्षितिजची बॅग घेऊन वर्गाकडे निघाला. आबा, मला तुम्हीच एक रंगपेटी आणून द्या ना, अगदी छोटीशी पण चालेल, प्लीज प्लीज आबा. बरं बरं आणतो हां, तू जाऊन चित्र तर काढ. कशी बशी समजूत पटली पोराची. रिक्षापाशी आल्यावर आबाला एकदा वाटलं, जाऊ दे, सकाळी सकाळी पैसे पण नाही खिशात, त्यापेक्षा एखादं गिराईक तरी मिळेल. पण दुसरं मन मानेना. घरी ठेवलेली ती रंगपेटी. अर्ध्या तासाने वर्गाच्या दारापाशी उभा राहून क्षितिजचा फुललेला चेहरा पाहिला तेव्हा आबाला सार्थक झाल्यासारखं वाटलं. मला वाटलं होतं मित्र हो, आबा पुन्हा न येण्यासाठीच गेलेत माझ्या आईप्रमाणे. त्यांना जेव्हा मी वर्गाच्या दारात पाहिलं ना, तेव्हा इतका आनंद मला नंतर कधीही झाला नसेल. क्षितिजचं भाषण सुरू होतं. खरं तर तिसरीतल्या मुलाची काय ती परीक्षा आणि काय ते रंगांचं महत्त्व, पण प्रेमासाठी तहानलेल्या माझ्यासारख्या पोराला त्याचा सगळा हरवलेला विश्वास क्षणार्धात परत मिळाला. चित्र पूर्ण करून मी आनंदात घरी पोहोचलो. परीक्षा संपली. आम्ही हे शहर सोडून दिल्लीला राहायला गेलो. बालवयच ते. जाताना आबांचा निरोप घ्यावा हे सुचलंच नाही. आपल्याला आबा परत भेटणार नाही हेही मनात आलं नाही. पत्ता फोन तर दूरच, पण आबांचं पूर्ण नावही माहीत नाही. आबांची आठवण म्हणून ही रंगपेटी मात्र मी जपून ठेवली. चित्रकलेचं शिक्षण घेतलं. आवड लहानपणापासूनच होती आणि स्मरणशक्तीही. म्हणून आबांचं एक चारकोल स्केच मी केलं होतं. क्षितिजने भिंतीकडे निर्देश केला. दर्शकांनी वळून पाहिलं. एका हातात शाळेची बॅग घेतलेला आबा आणि पार्श्वभूमीला रिक्षा. म्हणूनच काल आबांना पाहता क्षणीच मी ओळखलं. मग इथे माहिती मिळाली की आबा इथे तुमच्या आमच्या रंगांमध्ये रंगून गेलेत. आणि हे रंगांचं नातं मी तुम्हाला काय सांगू. खरंच आज मी जो काही आहे तो केवळ केवळ या रंगपेटीमुळे. जगात काहीतरी चांगलं आहे, चांगलं होणार आहे यावरचा जणू आयुष्यावरचा विश्वासच या रंगांनी मला दिला. आबा, आबा, तुमच्या रंगांचं सार्थक करायचा. क्षितिजचं वाक्य पूर्ण होण्याआधीच खरोखरच सार्थक केलंस बाळ. आबा एकदमच उठून उभा राहिला. उत्स्फूर्तपणे बोलायला लागला. ही रंगपेटी खूप मोलाची आहे. माझ्या पोरीची होती ती. पोर खूप आजारी होती, रंग मागत होती. मी ही पेटी आणली, पण ती हातात धरून पोर निघून गेली. तिची आठवण म्हणून सांभाळून ठेवली होती.
तुम्ही रंगपेटी मागितली तेव्हा पोरीचा चेहरा डोळ्यापुढे आला. वाटलं वाटलं पेटीची इच्छा पुरी होईल आणि पोरीची पण. आबाला पुढे बोलवेना. कंठ दाटून आला, शब्द मौन झाले, डोळे नकळत पाझरायला लागले. क्षितिज आबांजवळ येऊन उभा राहिला. त्यांचा हात हाती घेऊन म्हणाला, तरीच मित्र हो, मला आजवर अनेक रंगपेट्या वापरायला मिळाल्या, पण माझे हरवलेले रंग मला या पेटीतच मिळाले. मग त्यालाही कळेना काय बोलावं. नुसतंच त्याने आबांकडे पाहिलं, मग टाळ्या वाजवत उभ्या राहणाऱ्या प्रेक्षकांकडे पाहिलं. तेव्हा आजूबाजूचे सगळे आकार विरघळायला लागले, एकमेकात मिसळायला लागले, जणू काही सुंदर जलरंगच. रसिक हो, स्मिता कुलकर्णी लिखित ही गोष्ट आणि माझं अभिवाचन आवडलं असेल तर व्हिडिओ नक्की लाईक, शेअर करा आणि अशाच आणखी सुंदर कथा ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढची गोष्ट ऐकण्यासाठी. धन्यवाद.